नमस्कार, मी ॲडव्होकेट विजय वाळुंजकर. तुम्ही पाहत आहात कायदा आणि मी. मित्रांनो, जमिनीचा जो satbara असतो त्या जमिनीच्या satbara पत्रकी bhogvatdar वर्ग 1, 2, 3, 4 म्हणजे नक्की काय असा बऱ्याच सामान्य लोकांना प्रश्न पडतो. काही वेळेला उदयोन्मुख जे विधिज्ञ आहेत त्यांना सुद्धा हा प्रश्न पडतो, संभ्रम एक त्यांच्या मनात येतो. तर तो संभ्रम दूर करण्यासाठी मी आपल्या पुढे इथं थोडक्यात आपल्याला माहिती सांगत आहे. सर्वसामान्यपणे भूधारण जी पद्धत आहे याच्या एकूण 4 पद्धती आहेत आणि या 4 प्रकारालाच bhogvatdar नंबर 1, 2, 3, 4 असे क्रमांक दिलेले आहेत. त्यापैकी पहिला आपण bhogvatdar क्रमांक 1 म्हणजे bhogvatdar वर्ग 1 म्हणजे काय हे पाहूया. साधारणपणे bhogvatdar नंबर 1 याचा अर्थ असा असतो की bhogvatdar नंबर 1 असा जर उल्लेख satbara पत्रकाच्या डाव्या वरच्या कोपऱ्यामध्ये जेव्हा याचा उल्लेख असतो त्याचा अर्थ असा आहे की ही संपूर्ण जमीन ही त्या bhogvatdar म्हणजे जो या जमिनीचा मालक आहे त्या मालकाचीच असते आणि त्या मिळकतीवर शासनाचे कुठलेही निर्बंध नसतात. म्हणजे जमीन ही पूर्णतः शासनाच्या कोणत्याही निर्बंध त्याला लागू होत नाही आणि ती मिळकत ती व्यक्ती त्या जमिनीचा मालक केव्हाही कधीही त्याची विक्री करू शकतो. अशा पद्धतीला bhogvatdar नंबर 1 वर्ग 1 असं नाव देण्यात आलेलं आहे. जेव्हा याची अशी नोंद होते त्यावेळेला एक लक्षात घ्यावं की ही जमीन पूर्णतः त्या व्यक्तीच्या मालकीची आहे. ती व्यक्ती त्या जमिनीची विक्री केव्हाही कधीही करू शकते, त्यावर शासनाचं कोणतंही बंधन नाही किंवा शासनाचे कोणतेही निर्बंध त्याला लागू होत नाही. यालाच bhogvatdar वर्ग 1 असं म्हणतात आणि तशी नोंद स्पष्टपणे satbara पत्रिके आपल्याला दिसून येते. हा झाला bhogvatdar नंबर वर्ग 1 चा प्रकार. त्यानंतर bhogvatdar नंबर 2 वर्ग 2 म्हणजे काय याचाही आपण आता विचार करूया. bhogvatdar नंबर 2 याचा अर्थ असा की ही जमीन जरी त्या संबंधित मालकाची असली, संबंधित धारकाची असली, संबंधित धारकाचं नाव कब्जेदार सदरी असलं आणि जरी या satbara पत्रिकेत त्या मालकाच्या नावाची नोंद आहे, तो मालक ती प्रत्यक्षात जमीन कसतो आहे, कित्येक वर्षे ती जमीन तो कसत आला असला तरी त्या मिळकतीच्या satbara पत्रकाच्या वरच्या बाजूला डाव्या बाजूला जेव्हा bhogvatdar वर्ग 2 असा उल्लेख असतो त्यावेळेला एक गोष्ट यातून स्पष्ट होते की ही जमीन तो मालक, त्या जमिनीचा मालक या जमिनीची विक्री शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय त्याची विक्री करू शकत नाही, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे बोजे निर्माण करू शकत नाही. त्याला जर ती विक्री करायची असेल, विकायची असेल तर त्याला शासनाच्या संबंधित सक्षम अधिकाऱ्यांची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय त्याची कुठल्याही परिस्थितीत विक्री करता येत नाही. तर हा प्रकार जो झाला तो प्रकार म्हणजे bhogvatdar वर्ग 2. त्यानंतर आता आपण जाऊया bhogvatdar वर्ग 3. हा प्रकार काय आहे? बऱ्याच सातबाराच्या उताराच्या वरच्या बाजूस bhogvatdar नंबर 3 असं म्हटलं जातं. bhogvatdar नंबर 3 याचा अर्थ स्पष्ट आहे की ही जी जमीन आहे ही पूर्णतः शासनाच्या मालकीची जमीन आहे. शासन हेच त्या जमिनीचे मालक आहेत. मात्र ती शासनाने सदरची जमीन जेव्हा भाडे तत्वावर, म्हणजे भाडे तत्व 10 वर्षाचा असेल, 30 वर्षाचा असेल त्याचा कालावधी, किंवा 50 वर्षाचा असेल किंवा 99 वर्षाचा असेल, तर जेव्हा ही जमीन भाडे तत्वावर महाराष्ट्र शासन जेव्हा एखाद्या शेतकऱ्याला देतं तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की ती जमीन bhogvatdar वर्ग 3 मध्ये मोडते. म्हणजे ही संपूर्णतः जमीन ही शासनाच्या मालकीची असते, हे आपण लक्षात ठेवावं. त्यानंतर चौथा जो प्रकार येतो bhogvatdar नंबर 4. हा प्रकार असा इतका स्पष्ट आहे की यामध्ये ही जी जमीन आहे ही शासनाच्या म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या प्रवर्गात मोडते, ही शासनाच्याच मालकीची जमीन असते आणि याच्यावर कुणाचाही कुठल्याही व्यक्तीचा कसल्याही प्रकारचा संबंध येत नाही. ही पूर्णतः शासनाच्या मालकीची असते, म्हणून त्याला bhogvatdar वर्ग 4 असं थोडक्यात म्हटलं जातं. तर हे bhogvatdar नंबर 1, bhogvatdar वर्ग 2, bhogvatdar नंबर 3 आणि bhogvatdar नंबर 4 असे एकूण 4 प्रकार आपल्याला या satbara पत्रकी दिसून येतात. एक गोष्ट आपण लक्षात ठेवावी याच्यामध्ये की याचा स्पष्ट उल्लेख satbara पत्रकी हा केला जातो, कारण आपल्याला माहिती आहे की satbara हा त्या जमिनीचा एक प्रकारचा आरसाच आहे. म्हणजे सातबाऱ्याचा उतारा आपण बघितला की सातबाऱ्यामध्ये सर्व त्या गोष्टी त्या जमिनीच्या नमूद असतात, परंतु काही सांकेतिक भाषेत असतात, काही चिन्हाच्या रूपात असतात. तर हे स्पष्ट करण्यासाठी आणि काही शब्द जे आहेत, उदाहरणार्थ bhogvatdar वर्ग 1, 2, 3, 4, हे स्पष्ट आपल्याला सर्वसामान्य लोकांना कळावे यासाठी हा मी खास व्हिडिओ तयार केलेला आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आता आपण bhogvatdar वर्ग 1 ते 4 हे कसे कसे प्रकार आहेत हे बघितलं. आता bhogvatdar वर्ग 2 मध्ये जवळजवळ 16 प्रकार आहेत, 16 प्रकारचे पद्धती आहेत. तर त्याबाबतचा मी स्वतंत्र व्हिडिओ लवकरच आपल्या पुढं सादर करीत आहे.